गावठी कट्टा बाळगणाऱ्यास Pachora गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेत अटक केली असल्याची माहिती आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास हाती आली आहे. Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार व त्यांच्यासोबत Pachora पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार व स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Laxman Patil, police constable Jitendra Patil व सोबत दोन पंच असे Mangalam park Girna pumping road Pachora येथे आडोशाला जाऊन थांबले. तेव्हा एक इसम तेथे येऊन संशयितरित्या त्याचे मोटरसायकलवर येत असताना दिसला. सदर इसमाचा संशय आल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी त्याचे नाव गाव विचारले. त्याचे नाव त्याने समाधान, वय सदोतीस वर्ष, राहणार Pachora असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कंबरेला दहा हजार रुपये किमतीचे पिस्टल, गावठी कट्टा, तीन हजार रुपये किमतीचे काडतूस राऊंड व पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल मिळून आली. यातील संशयित आरोपी नामे समाधान यास Pachora पोलीस ठाणे येथे आणून त्याचे विरुद्ध Pachora पोलीस ठाणे येथे भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर संशयित आरोपी यास अटक करण्यात आली आहे. तर या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कृष्णा घायाळ हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.